आज आपण बघूया पुण्यामध्ये वाघोली इथे सत्यनारायण क्लॉथ स्टोअर आहे, तिथे लग्नासाठी असलेल्या gadhwal आणि बनारसी साड्यांचं नवीन कलेक्शन. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण सत्यनारायण क्लॉथ स्टोअर वाघोलीमध्ये जे पुण्यात आहे त्यांच्याकडे जे बनारसी साड्यांचं कलेक्शन आलंय ते बघतोय. हे मला अगदी नवीन आणि छान जालमध्ये आलेलं दिसतंय. सो मी किशोरजी जी सत्यनारायण क्लॉथ स्टोअरचे तिसरी पिढी काम करते इथे, म्हणजे 75-80 वर्ष जुनं दुकान आहे, तर त्यांनाच विनंती करते की आता तुमच्याकडे जे नवीन कलेक्शन आलंय ते दाखवा. हे खास वधूसाठीच आलेलं दिसतंय, जवळचं लग्न, जवळच्या लग्नाच्या.
येस, म्हणजे लग्नाच्या हिशोबाने. येस, लग्नाच्या हिशोबाने आलेत.
ओके.
तर जे क्लासिक बनारसी वगैरे आहेत ते आता बघून बघून घालून घालून लोक बोर झालेत. तर हे काय ना काहीतरी आपण त्याच्यामध्ये युनिक मीना आणि डिझाईन्स पण एकदम वेगळे आहेत. कलर रेंजच्या हिशोबाने आपण आता हे 8 पीस बनवले होते, त्यापैकी एक पीस तर सोल्ड आउट झाला आहे.
Okay.
You can see this piece.
ओ, रंग सुरेख आहेत आणि डिझाईन पण छान आहे, जालमधलं पण डिझाईन छान आहे.
हे हल्दी वगैरेच्या हिशोबाने जे ग्रीन कलर, भरपूर लोक ग्रीन कलर पण नेसतात हल्दीला.
ओ हो हो, मस्त आहे. याची किंमत किती म्हणताय तुम्ही?
हे तशी 25-26च्या रेंजमध्ये येईल, पण आता महोत्सवामध्ये 21,300ला पडेल.
ओके, खूप सुंदर आहेत हा डिझाईन्स तुमची, तुम्ही अगदी विचार करून चुनचुन के नाही घेतली आहेत. मस्त.
त्याच्यामध्ये एक मस्टर्ड कलर पण आहे, रेड कलर पण आहे.
खूप छान.
आता हे असंच गढवालचे थोडे पीसेस जे युनिक कलर्स वगैरे आलेत.
हे नवीन आलेत का?
येस, गढवालमध्ये कलेक्शन भरपूर आहे तसं, पण काहीतरी वेगळे कलर्स आता मी बनवलेत.
ओके, मस्त आहे. येस, बर. आणि हे बुट्टे पण छान आहेत, खूप गोड दिसत आहेत.
येस,
हिरवा रंग आला की मला वाटतं हल्ली मेहंदी फंक्शनला तुम्हाला एक कलेक्शनमध्ये हिरवी साडी पाहिजे.
एकदम वेगळा हिरवा कलर आहे हा.
राईट. आणि बोलवलं ना हल्ली मेहंदी फंक्शनला लोक बोलवतात आणि मग तुम्हाला हिरवा हिरवा शोधत बसावं लागतं, तर असं एक कलेक्शन करून ठेवा. अरे वा, हे पण छान आहे combination, Rama colour and blue.
हे असे भरपूर अजून पीसेस आहेत, त्यासाठी एकदा प्लीज विजिट सत्यनारायण क्लॉथ स्टोअर.
आणि माझ्या प्लेलिस्टमध्ये तुम्ही जर गेलात आणि सारीजमध्ये गेलात तर यांचे दिवाळीचं कलेक्शन मी गडवालचं दाखवलेलं आहे, ते जस्ट बघून घ्या. त्या साड्या आता नाही आहेत, पण तरी तुम्हाला एक अंदाज येईल की कुठकुठल्या आहेत, तर त्याचं पण तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन पाठवू शकता.
हे पण बघा,
मस्त, ही वधूसाठी घ्यायला छान आहे. लाल रंग जनरली वधू लग्नाला उभी राहते तेव्हा नेसते, तशी ती झळाळती पाहिजे.
हे डार्क राणी पिंक आहे, डार्क पिंक आहे,
हां हां, चालेल ना. नाही, हा राणी मला थोडा लालसर वाटतोय हा. एनिवे, हां, छान आहे, छान आहे, मस्त.
लालसर पिंक आहे.
सो ज्यांनी कोणी आधीचे व्हिडिओ नाही बघितले त्यांच्यासाठी Pradnya Joshi प्लेलिस्ट sarees आणि मग सत्यनारायण क्लॉथ स्टोअरचे gadhwal कलेक्शन, kanjivaram कलेक्शन आणि soft silk collection, chanderi collection असे ऑलरेडी दिवाळीत केलेले व्हिडिओ आहेत, ते पण बघायला विसरू नका. आणि तिथूनही तुम्ही सिलेक्ट करू शकता बघून आणि यांना स्क्रीनशॉट पाठवा.